ओम शांती. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, माउंट अबू द्वारा एक राजयोग चित्र प्रदर्शनी प्रकाशित करण्यात आलेली आहे. आजचा काळ हा संगम युगाचा काळ आहे. कलयुग आणि सतयुग यांच्या दरम्यान 100 वर्षाचा काळ हा संगमयुग मानला जात असतो, अशी ईश्वरीय विश्वविद्यालयाची धारणा आहे. यामध्ये या संगमयुगाच्या काळामध्ये नवीन दैवी सृष्टीची स्थापना स्वतः परमपिता शिव परमात्मा दिव्य अवतरण घेऊन करीत आहे. या काळामध्ये म्हणजेच संगमयुगाच्या काळात संपूर्ण सुखशांती आणि पवित्रता स्थापन करण्याचा ब्रह्माद्वारे आणि ब्राह्मण परिवाराद्वारे प्रयत्न केला जात आहे. या संगम युगाच्या काळात पवित्रता धारण करून नवीन सृष्टीची स्थापना केली जात असून या नवीन दुनियामध्ये एक राज्य आणि एक भाषा असलेल्या दुनियेची स्थापना स्वतः परमपिता शिवपरमात्मा येऊन करीत आहे. या ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारा एक राजयोग चित्र प्रदर्शनी प्रकाशित करण्यात आलेली आहे. या प्रदर्शनीमध्ये स्वतः प्रत्येक सेंटरमध्ये, म्हणजे जे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालयाचे जे केंद्र असतात, त्या केंद्रामार्फत एक 7 दिवसाचा कोर्स BK भाई बहिणीकडून घेतला जातो. त्याच्यामध्ये जे परिवारातले इतर जे काही समाजातले जे लोक असतात, त्यांच्याकडून एक 7 दिवसाचा कोर्स केला जातो आणि त्याच्यातून त्यांना या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालयाची स्थापना का व कशासाठी केली जाते याची संपूर्ण माहिती आणि आपला स्वतःचा परिचय या कोर्सद्वारे लोकांना होत असतो. आणि हे अतिशय चांगलं पवित्र कार्य हे संपूर्ण जगभर म्हणजे 140 देशांमध्ये या सेवा केंद्रांमधून मोफत केलं जात असतं. या सेवा केंद्रातील या ज्ञानाचा फायदा संपूर्ण समाजाला झाला पाहिजे व त्याच्यातून लोकांचे जे काही प्रश्न असतात, म्हणजे जे काही ताणतणाव जो असतो, स्ट्रेस मॅनेजमेंट, निश्चितच या कोर्स केल्यानंतर व सेवा केंद्रांवर नियमित केल्या गेल्यामुळे हजारो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आपल्याला दिसून येतं. या संधीचा फायदा आपण सर्व समाजातील माता भगिनींनी, बांधवांनी घेतला पाहिजे, अशी या ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्रांची अपेक्षा आहे. निश्चितच या सेवा केंद्राचा फायदा सर्वांना होईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. ओम शांती.